हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी Vidhi, तुमचं Vidhi life Malvani फूड्समध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मालवणी पद्धतीने वाटण कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मालवणी पद्धतीने खोबऱ्याचे वाटण बनवण्यासाठी मी इथे एका ओल्या नारळाचं खोबरं, कांदे, आले आणि थोडं तेल घेतलं आहे. प्रथम कांदा मंद आचेवर भाजून घ्या. मी या ठिकाणी 4 कांदे उभे कट करून घेतले होते. त्यानंतर आता मी यात अर्धा आल्याचा तुकडा कट करून भाजून घेणार आहे. इथे तुम्ही आता पाहू शकता कांदा व्यवस्थित भाजून झाला आहे, कलर चेंज झाला आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये किसून घेतलेले ओलं खोबरं जो होतं ते टाकून छान कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहे. मंद आचेवर आपण हे वाटण व्यवस्थित भाजून घेऊया. हे वाटण तुम्ही अशाच पद्धतीने एका थंड झाल्यावरती एका डब्यामध्ये ठेवू शकता किंवा हे मिक्सरला लावून देखील ठेवू शकता. तुम्ही वाटण भाजताना त्यात थोडे काजू किंवा बदाम देखील घालू शकता. हे वाटण तुम्ही कोणत्याही भाजी किंवा करीमध्ये वापरू शकता. जर तुम्हाला वाटण जास्त दिवस टिकवायचे असेल तर ते थोडे तेल थंड करून त्यात परतून घ्यायचं आणि थंड झाल्यावर हवाबंद डब्यात ठेवून द्यायचं. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye, take care.